अरे बाबा, कसा करू आता? हे पाण्यानं सगळं गेलं. लेकर बाळ हे शासन काय नाही. एवढं पाणी शेताने आलं रे बाबा. इंडियन प्यायचं का रे? बघा रे, ठेव का रे? काय लेकर बाळाला घालू? जनावरांना कशाला सांभाळू? माझ्याकडे बैल आहे तर रे. आता कसा करू रे बाबा? शासनानं काहीतरी मला मदत करावी. ह्या माझा डोंगर आलाय. नाही मला म्हणायचंय, सोड सोड, मला इंडियन प्यायचं, सोड सोड. नाही आता वाचायचं नाही.
सरकारला विनंती आहे माझी, सरकारला विनंती आहे.
काय सरकारला जायचं?
अशा
एवढ्या मतदानाला येतात, मतदानाला येतात, मतदानाला येतात.
पुढचा शेतकरी आहे आणि तुम्ही माळकरी आहे,
नाही, आता मरायचंय, आता मरायचंय.
सावकार माळकरी आहे, तर माळकरी आहे आणि अशा माळकऱ्याची तर ह्या सरकारला किव येते का?
हसू नका हसू.
ह्या सरकारनं अशा व्यक्तीचं जर काही उद्या बरं वाईट झालं, ह्याचा तळतळाट खाल्ल्याशिवाय हे सरकार राहणार नाही.
माझी सगळं गेलं, काही फिराय नाही.
सरकारला माझी परत परत विनंती आहे आणि इशारा आहे, इट्टी या गावामधून जे भरपाई नुकसान भरपाई लवकरात लवकर द्यावी, अन्यथा अशा शेतकऱ्याच्या मृत्यूला जबाबदार हे पूर्णतः हे सरकार राहील. फडणवीस साहेब, तुम्हाला परत एकदा सांगतो, तुम्ही खुर्च्यावर बसून मतदानाचं तुमचं राजकारण खेळत राहा, तुम्ही पक्ष फोडत राहा, पण आम्हाला आमच्या शेतकऱ्याचा न्याय पाहिजे.